नमस्कार. एक कल्पना करा प्रेक्षक हो, pandharpurच्या vithhal मंदिरातून साक्षात विठ्ठलच, विठुरायच गायब झाला तर? म्हणजे पूर्वीच्या काळी आपल्यापैकी अनेकांना माहिती असेल, मोगल आक्रमणाच्या वेळेला आपल्या विठ्ठलाच्या मूर्तीची त्यांच्याकडून विटंबना होऊ नये, व्हायला नको म्हणून लोकांनी विठ्ठल मूर्ती pandharpuraतून अन्यत्र हलवल्याचे काही दाखले आहेत त्या त्या काळात, परंतु ते वेगळं. आता समजा विठोबा स्वतःहूनच मंदिराच्या गाभाऱ्यातून अदृश्य झाला तर काय हाहाकार उडेल सगळीकडे, किती हल्लकल्लोळ होईल, किती आणि कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न उभे राहतील. मंदिराचे पुजारी आणि बडवे वगैरे सगळे लोक मग काय करतील? सरकारची भूमिका काय राहील विठ्ठलच गायब झाला तर? राज्याचे मुख्यमंत्री काय भूमिका घेतील, कोणता निर्णय घेतील मग अशा प्रसंगी? आणि हा सगळा गोंधळ ज्याच्या अदृश्य होण्यामुळे घडला तो खुद्द विठ्ठल pandharpurच्या रस्त्यावर एखाद्या कोपऱ्यात उभा राहून सगळं पाहत असेल तर का विठुरायाने असा निर्णय घेतला असेल बरं? कशामुळे पुंडलिकाने फेकलेल्या विटेवरून खाली उतरून मंदिराच्या बाहेर पडण्याचा निर्णय त्याने घेतला असेल? बरं, बाहेर पडला तर तो कुणाला भेटला असेल बाहेर पडल्यानंतर? युगानुयुगे मंदिराच्या गाभाऱ्यात विटेवरती शांतपणे उभा असताना बाहेर त्या प्रदीर्घ कालखंडामध्ये नेमकं काय घडलं त्याचा आढावा त्याच्या समोर आल्यानंतर त्याला काय वाटलं असेल? त्याच्या मनामध्ये कोणती वादळ निर्माण झाली असतील? आपल्यावरती निस्सीम श्रद्धा असलेला, आपल्यावर प्रचंड आपला भक्त असलेल्या चोखोबाला बडव्यांनी किंवा त्या विचारधारेने मंदिरामध्ये प्रवेश नाकारला. आपली भेट घेण्यासाठी आसुसलेल्या त्या चोखोबाला प्रचंड मारहाण करून अपमानित करण्यात आलं. मंदिराबाहेर पडलेला विठ्ठल मागील सगळ्या काळाचा आढावा घेत घेत रुक्मिणीच्या सहाय्याने थेट 12व्या शतकापर्यंत मागे पोहोचला आणि त्याला चोखोबांची ही छळवणूक जर पाहायला मिळाली तर काय वाटेल? किती यातना होतील विठ्ठलाच्या मनाला आणि मग तो काय करेल? ज्ञानोबा, आपले माऊली ज्ञानदेव, मुक्ताई आणि अन्य भावंडांची भेट झाल्यानंतर विठ्ठलाची प्रतिक्रिया नेमकी कशा स्वरूपाची असेल? मुक्ताईच्या आणि ज्ञानदेवांच्या रचना ऐकताना विठ्ठलाच्या मनाची कशा प्रकारची अवस्था झाली असेल? त्या भावंडांच्या मातापित्यांना सनातनी वैदिकांनी देहांत प्रायश्चित्त घ्यायला लागल्याचं कळल्यानंतर विठ्ठलाच्या मनाची किती मोठ्या प्रमाणात घालमेल झाली असेल? आणि नंतर त्या भावंडांची ही छळवणूक पाहिल्यावरती त्याच्या मनाला किती यातना झाल्या असतील?
नामदेव महाराजांसोबत भेट झाल्यानंतर नामदेव आणि विठोबा या दोघांमध्ये नेमका काय संवाद झाला असेल आणि जनीची भेट झाल्यानंतर विठ्ठलाची आणि तिची नेमकी कशा प्रकारे चर्चा झाली असेल, काय संवाद त्या दोघांमध्ये घडला असेल. त्यानंतर मग पुढच्या काळात येताना एकनाथ महाराज, त्यांचे क्रांतिकारक विचार, त्यांचं भारूड, त्यांच्या रचना, एकनाथांची भेट झाल्यानंतर विठ्ठलाला नेमकं काय वाटलं असेल, कशा प्रकारचा त्यांच्या दोघांमध्ये संवाद झाला असेल, सनातनी वैदिकांनी त्यांनाही दिलेला त्रास पाहून विठ्ठलाची नेमकी काय प्रतिक्रिया असेल. त्यानंतर पुढे अर्थातच आपले तुकोबाराय, त्यांचा तो प्रचंड मोठा लढा, त्यांची कुचंबना सगळी, त्यांची सगळी छळवणूक, ते सगळं पाहताना विठुरायाच्या मनामध्ये नेमकं काय द्वंद्व झालं असेल. माझ्यावरती नितांत श्रद्धा असणाऱ्या या सगळ्या संत मंडळींना काय काय भोगावं लागलं, काय काय सहन करावं लागलं ते पाहून विठ्ठलाला किती यातना, कशा प्रकारच्या यातना झाल्या असतील. पुढच्या काळात आणखीन येताना मग साने गुरुजींचा मंदिर मुक्तीचा सगळा लढा विठ्ठलाच्या समोर समजा आला आणि केवळ आपल्याला मंदिरात प्रवेश मिळावा, आपल्याला दर्शन घेता यावं, आपल्याला तोंड भरून डोळे भरून पाहता यावं, या अवघ्या एका इच्छेसाठी शतकानुशतकं लढा सुरू आहे हे पाहून विठ्ठलाचं मन विदीर्ध होऊन गेलं असेल का? साने गुरुजींच्या त्या लढ्यालाही सनातनी विचारांचे बडवे आणि अन्य लोक कसा विरोध करत होते ते सगळं पाहताना विठ्ठलाच्या मनामध्ये नेमक्या काय भावना आल्या असतील. त्यापुढे त्यानंतरच्या म्हणजे अलीकडच्या काळात येत असताना काही कीर्तनकारांनी कीर्तन सेवेचा कसा सुपारी बाजार मांडलेला आहे ते पाहून साक्षात विठ्ठलाला काय वाटलं असेल, काय वाटत असेल. काही कीर्तनकारांनी कीर्तन सेवेला स्टँडअप कॉमेडीचं स्वरूप देऊन त्याची कशी विटंबना केलेली आहे. काही कीर्तनकार कीर्तनात महिलांची कशी टिंगल टवाळी उडवतात आणि खुद्द महिलाच त्या आपल्या टिंगल टवाळीवरती फिरी फिरी कशा हसतात ते पाहून खुद्द विठ्ठलाला काय वाटलं असेल. त्याहीपेक्षा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सगळ्या अनुयायांनी, आपल्या संतांनी ज्या सनातनी वैदिक विचारधारेच्या विरोधामध्ये बंड पुकारलं, संघर्ष केला, कर्मठ ब्राह्मण्यवादाच्या विरोधामध्ये प्राणपणाने लढा दिला, आत्ताचे बरेचसे कीर्तनकार आपल्या संतांची छळवणूक करणाऱ्या त्याच विचारांची तळी उचलत असल्याचं पाहून साक्षात विठ्ठलाला किती यातना झाल्या असतील ते सगळं अनुभवताना, ते सगळं पाहताना. हा सगळा मागचा साधारण 8-9 शतकांचा सगळा प्रवास पाहिल्यावरती मग विठ्ठल कोणत्या निर्णयाप्रत येईल? पुन्हा गाभाऱ्यामध्ये विटेवर जाण्याचा निर्णय तो घेईल की आणखीन कोणत्या तरी वेगळा मार्ग तो शोधेल?
तुम्ही म्हणाल या रवींद्र पोखरकरांनी आज हे सगळं वेगळंच काय नेमकं आख्यान लावलंय, तर थांबा, सगळं उलगडून सांगतो. तरुण पत्रकार आणि लेखक vinayak hogade यांचं नवीन पुस्तक आलंय, विठोबा मिसिंग इन pandharpur. ते नुकतंच वाचून काढलं आणि त्याबाबत बोलायलाच हवं असं त्यानंतर अगदी प्रकर्षानं वाटलं. मी जे वर सारे प्रश्न उपस्थित केलेत त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या पुस्तकामध्ये मिळतील. vinayak hogade पत्रकार तर आहेतच आणि अतिशय अभ्यास करून सगळे वास्तव संदर्भ पुरावे तपासून या अद्भुत अशा पुस्तकाची मांडणी निर्मिती त्यांनी केलेली आहे. विठ्ठलाच्या सोबत त्या त्या काळामध्ये जाताना 12व्या शतकापासून ते आत्तापर्यंत अगदी ताज्या काळापर्यंत तो सगळा काळ वाचताना आपल्यासमोर तो संपूर्ण काळ, ते सगळे प्रसंग साक्षात जिवंत होतात. चोखोबासोबत आपणही मारहाणीच्या वेदना सहन करतो, नामदेवांसोबत आपणही चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये कीर्तनामध्ये रममाण होतो, एकनाथांच्या भारुडामध्ये आपणही तल्लीन होऊन जातो आणि जनाबाईच्या वेदनेचे आपणही सहप्रवासी होतो. ज्ञानदेव आणि मुक्ताईला आपण खूप जवळून अनुभवतो, तर तुकोबांच्या साऱ्या लढ्याचे आपणही साक्षीदार होऊन जातो. साने गुरुजींच्या सोबत आपणही डॉक्टर श्रीराम लागू, निळू फुले यांच्यासोबत मंदिर मुक्तीसाठीच्या उपोषणात त्या लढ्यामध्ये सहभागी होतो. vinayak hogade यांच्या जबरदस्त लेखणीचं हे प्रचंड मोठं असं यश आहे असं मला वाटतं. यापूर्वी सुद्धा vinayak hogade यांचं डिअर तुकोबा हे अतिशय अप्रतिम असं पुस्तक प्रकाशित होऊन ते प्रचंड लोकप्रिय सुद्धा झालेलं आहे. हजारो प्रती त्याच्या संपलेल्या आहेत आत्तापर्यंत आणि अजूनही संपतायत. यात सुद्धा त्यांनी तुकोबाराय आणि सार्वकालिक जे महान आपले विचारवंत आहेत त्यांची भेट त्यांच्या प्रतिभेच्या माध्यमातून घडवून आणलेली आहे vinayak hogade यांनी, जे वाचताना एका अद्भुत अनुभूतीचा आपल्याला सतत प्रत्यय येत राहतो. आपल्या या नवीन विठोबा मिसिंग इन pandharpur या पुस्तकामध्ये त्यांनी मांडलेली ही कल्पना अशीच अफाट आणि अद्भुत अशी आहे. साक्षात विठ्ठलच सगळा आढावा घ्यायला मंदिराच्या गाभाऱ्यातून बाहेर पडला तर काय होईल, काय घडेल. 8-9 शतकांचा सगळा प्रवास त्यांनी vinayak hogadeंनी ज्या ताकदीने याच्यामध्ये मांडलाय ते सगळंच जबरदस्त आहे. या सगळ्या मांडणीमध्ये जागोजागी त्यांनी माऊली ज्ञानदेवांपासून मुक्ताईंपासून ते आपल्या सगळ्या संतांच्या मूळ रचना अगदी चपखलपणे अंतर्भूत केलेल्या आहेत जागोजागी. नको देवराया अंत आता पाहू पासून ते जाओ साने भीमा पार, नहीं खुलेगा मंदिर द्वार या सनातन्यांच्या घोषणेपर्यंत सगळं अगदी चपखलपणे या पुस्तकामध्ये त्यांनी मांडलेलं आहे. आजच्या अनेक बाजारू कीर्तनकारांवरती साक्षात विठ्ठलाच्या नजरेतून त्यांनी जे जबरदस्त कोरडे ओढलेले आहेत ते वाचायलाच हवेत. आणि त्यासाठी त्यांनी एकूणच कीर्तन परंपरेचा केलेला सखोल अभ्यास आपल्या लक्षात आल्याशिवाय राहत नाही. आणि फारच थोडे मुद्दे अगदी संक्षिप्तपणे मी इथे तुम्हाला आज सांगितलेले आहेत. 365 पानांच्या या पुस्तकामध्ये भरपूर काही महत्त्वाचं आहे. तुम्ही वारकरी असा नसा, हे पुस्तक तुमच्या संग्रही असायलाच हवं. थोडक्यात अतिशय वाचनीय, आपल्या ज्ञानामध्ये प्रचंड भर घालणारं आणि आपल्याला अनेकदा अस्वस्थ करणारं, आत्मचिंतन करायला भाग पाडणारं असं हे पुस्तक आहे. विठोबा मिसिंग इन pandharpur, लेखक vinayak hogade, प्रकाशक मधुश्री पब्लिकेशन आणि किंमत आहे 400 रुपये. परंतु हे पुस्तक अनमोल आहे, नक्की वाचा. चुकीच्या शिफारशी कोणत्याही चित्रपटाबाबत, पुस्तकाबाबत, ग्रंथाबाबत अभिव्यक्तीवरून केल्या जात नाहीत, हे तुम्हाला आता अनुभवानं सगळ्यांना माहिती झालेलं असेलच, त्यामुळे अगदी खात्री बाळगा. मधुश्री पब्लिकेशनचा नंबर तुम्हाला आता तुमच्या स्क्रीनवरती दिसत असेल, तो लिहून घ्या, त्याची नोंद घ्या आणि फोन करून पुस्तक मागवा. चला, आपले बरेचसे श्रोते, नियमित श्रोते, नियमित प्रेक्षक मागच्या काही दिवसांमध्ये फोन करून, मेसेज करून विचारतायत की अभिव्यक्तीचे एपिसोड कमी का झालेत, नियमितपणे येणारे एपिसोड थांबलेत का, नियमित एपिसोड का करत नाहीत. तर सगळं जे काही आपल्या अवतीभोवती चालू आहे ते पाहून कधी कधी उदासीनता दाटून येते, काही व्यक्त व्हावंसं वाटत नाही, त्यातला प्रकार आहे, बाकी काही नाही. प्रकर्षानं आतून जेव्हा एखाद्या विषयावरती बोलावंसं वाटेल तेव्हा आपले एपिसोड येतच राहतील. आणि राजकारणाव्यतिरिक्त हे असे आपल्या आवडीचे विषय आहेतच की बोलायला, नाही का? असो, इथेच थांबतो. धन्यवाद.